माझा मी देवाचा.
आपण अध्यात्माच्या मदतीने आपले मन आणि स्थूल शरीर कसे सांभाळावे?
आपण आता अध्यात्म ह्याविषयी थोडं तोंडओळख करून घेतली. आता ह्या अध्यात्माच्या सहाय्याने आपलं शरीर, ज्याला प्रकृती म्हणतात, त्या प्रकृतीचा आपण पूर्ण माहिती जाणून घेतली पाहिजे. आपलं जे शरीर दिसतं त्यामध्ये स्थूल शरीर म्हणजे जे आपले बाह्य अवयव सगळे दिसत असतात ते, सूक्ष्म शरीर ज्यामध्ये अंतर सूक्ष्म अवयव असतात ते, आणि आपला जीवात्मा आणि आत्मा असे त्याचे घटक आहे. आता या स्थूल शरीरामध्ये हात, पाय, नाक, कान, डोळे, मेंदू, आपले रक्त, मांस, मज्जासंस्था, अस्थि संस्था ह्या सगळ्या येत असतात. सूक्ष्म शरीरामध्ये स्पाईनमधील आपले मज्जारज्जूमध्ये असलेले षटचक्र हे सूक्ष्म शरीरामध्ये येतात. त्याचप्रमाणे आपल्या जीवात्मा हा सूक्ष्म शरीरामध्ये येतो आणि आपल्या मेंदूमधील काही सूक्ष्म रचना आहेत, तिथं होणारं कार्य हे सूक्ष्म शरीरामध्ये येत असतं. ह्याच्यावरतीच आपल्या बाह्य शरीराचं संपूर्ण जडणघडण कार्य घडत असतं. आणि आत्मा हा तर आपल्या चेतन आहे, हा तर आपल्या पूर्ण शरीराचा मेन तो केंद्रबिंदूच आहे. आत्मा हा परमात्म्याचा अंश असतो आणि तो आत्मा आपल्या देहात असेपर्यंत आपण जिवंत असतो आणि तो जेव्हा आपल्या देहातनं निघून जातो तेव्हा आपलं जीवन संपलेलं असतं. अशा प्रकारे आपल्या देहाचे आपण सूक्ष्म, स्थूल, आत्मा, जीवात्मा आणि मन, मन आपल्या ह्या सूक्ष्म शरीरामध्ये असतं. तर हे अशा प्रकारचे आपण घटक बघितले.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.